Good morning everyone, welcome back to new vlog. तर आज आहे होळी आणि होळी सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज पुरणपोळी बनवायची आहे म्हणून त्यामुळे सकाळ सकाळी सगळं लवकर आवरायला सुरुवात केली. माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि वियो पण आता जस्टच उठला आहे. डाळ वगैरे शिजून झाली. म्हटलं चला पटपट स्वयंपाक करून घ्यावं, कारण की आज सोसायटीमध्ये संध्याकाळी होळीचं फंक्शन वगैरे आहे. म्हणजे साडे सात आठ वाजता काहीतरी, त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या आधी खाली स्टॉल्स वगैरे लागणार आहेत. तर सोसायटी मेंबर्सला सुद्धा सुद्धा स्टॉल्स लावायसाठी म्हणजे मेसेज वगैरे आला आहे की तुम्ही सुद्धा स्टॉल वगैरे लावू शकता. तर माझा प्लॅन चालू होता की आपण पण काहीतरी थोडंसं बनवून स्टॉल वगैरे लागा लावावा, तर तेवढीच मजा. तर बघू तो प्लॅन सक्सेसफुल होतोय की नाही, आणखी ते कधीपासून लावायचे आहेत आणि त्याचं रजिस्ट्रेशन आज अकरा वाजता बंद होणार आहे. सो पहिला म्हटलं बघू होतंय काय आपल्याला पॉसिबल, आणि त्याच्यानंतर ठरवू की स्टॉल वगैरे लावायचं की नाही. आणि त्याच्यानंतर उद्या इथे खूप मोठं असं रंगपंचमीचा हे सेलिब्रेशन आहे. आपल्याकडे गावाकडे रंगपंचमी दिवशी सेलिब्रेशन असतं, पण इथे उद्याच आपण रंग वगैरे खेळणार आहे अशी नोटीस आली सोसायटीकडून. तर चला म्हटलं आज पटपट पुरणपोळ्या बनवावा, कारण की संध्याकाळी पण नैवेद्य वगैरे पण लागतो देवाला. सो आमचं चालू आहे इकडे. आणि हे विहान इथे जस्ट उठलाय आणि जुजूमध्ये बसलाय ना. आता उठला ना तो. Say good morning to all. Good morning from Vihaan. Good morning. आणि इथं माझा राईस झालेला आहे, कटाची आमटी पण झालेली आहे, मस्त असा कट आलेला आहे त्याच्यावरती. आणि इकडे पुरण पण माझं रेडी होत आहे, कणिक वगैरे मी मळून ठेवली. फक्त आता एकदा हे थंड झालं की मग पोळ्या लाटून घेते, म्हणजे स्वयंपाक तर माझा रेडी होऊन जाईल. पियो, हॅपी होली. आणि इथे आमचं जेवण वगैरे चालू होतं. देवाला वगैरे नैवेद्य दाखवला, संध्याकाळी होळीसाठी पण नैवेद्य साईडला ठेवला काढून. आणि म्हटलं चला जेवण करून घ्यावं, कारण की मला रात्री स्टॉलसाठीची पण तयारी करायची होती. त्यामुळे इथं आमचं जेवण वगैरे चालू होतं आणि विहानचं सुद्धा जेवण झालेलं होतं. आणि इथं साडेपाच वाजलेत, मी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, फक्त चेंज वगैरे करायचं आहे. आणि मी आज बनवलेलं आहे कॅरमल ब्रेड पुडिंग आणि चॉकलेट मोका पुडिंग, ज्याचे मी रेसिपी ऑलरेडी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. तुम्ही या रेसिपी पाहिल्या नसेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि रेसिपीच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. याच्या आधी काही असं स्टॉल वगैरे ट्राय केलं नव्हतं, म्हटलं चला तेवढीच काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी म्हणून म्हटलं आज ट्राय करून बघावं. तर अशा पद्धतीने मी दोन रेसिपी रेसिपीज नाही म्हणता, दोन आयटम्स बनवलेत माझ्या स्टॉलसाठी. चला मग खाली बघूया त्याला कसा रिस्पॉन्स वगैरे येतोय. पण आणखी ते पॅक वगैरे करायचं आहे, त्याला जेलेटिन पेपर वगैरे पॅक करायचं आहे. आणि अशा डिश वगैरे आणल्या सर्व करायसाठी, डिश आहेत, स्पून्स वगैरे आणलेत. आणि जे मोका पुडिंग आहे ती मी एका छोट्याशा ग्लासमध्ये ॲज अ शॉर्ट्स म्हणून देणार आहे. सो ग्लाससुद्धा आहेत. तर ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. प्लस इथे मी असं एक बॅनर पण बनवलं आहे ज्याच्यावरती मी काय माझे आयटम्स आहेत ते पण लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. सो असं माझं सगळं रेडी झालं आहे. चला मग खाली बघूया कसा रिस्पॉन्स भेटतो. आधी जेलेटिन पेपर लावून घेऊया. सो इथे मोका पुडिंग मी असं एका याच्यामध्ये केलेलं आहे. इथे आहे bread caramel pudding, sorry caramel bread pudding इथे एक आहे. अशा तीन प्लेट्स मी बनवले आहेत. फर्स्टच ट्राय आहे, म्हटलं बघावं तरी कसा रिस्पॉन्स वगैरे येतो. <laughs> आणि इथे आम्ही खाली आलो होतो, म्हटलं चला पहिले त्याच्या आधी एक राऊंड मारून बघून यावं की सगळे प्रिपरेशन्स वगैरे कसे झालेत, म्हणजे खाली होळीची तयारी झाली आहे की नाही किंवा स्टॉल्स वगैरे कोणी लावला आहे की नाही ते पाहून येण्यासाठी मग आम्ही खाली आलो होतो. खाली येऊन पाहिलं तर खूप मोठे असे साऊंड्स वगैरे चालू होते आणि इथं होळीची पण पूर्ण तयारी झाली होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की खूप छान होळीची तयारी केली होती. पूर्ण असे गौऱ्या वगैरे लावून पारंपरिक पद्धतीने होळी इथे मांडली होती. इकडे साईडला चेअर पण होते आणि या साईडला टेबल्स वगैरे लावले होते जिथे की स्टॉल्स वगैरे लावणार होते. सो मग हे सगळं बघितलं, म्हटलं आता सहा वाजले होते तर आपण वरती जावं, आपले आपणही रेडी व्हावं आणि मग खाली यावं. आणि साडेसहा सात वाजता आम्ही खाली आलो आणि त्या आमचाही स्टॉल आम्ही लावला होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी इथे माझा स्टॉल लावला होता. तर माझे सगळे आयटम्स वगैरे मी रेडी करून घेऊन आले होते आणि बाकीचेही आणखी काही लोक स्टॉल लावत होते. बाहेरूनही दोन तीन स्टॉल होते, म्हणजे आईस्क्रीम, डोसा आणि भेळ वगैरे, पाणीपुरी असे स्टॉल बाहेरचे होते. आणि जे सोसायटीतले मेंबर्स होते त्यांच्यातले पण एक सहा पाच जणांनी स्टॉल फक्त लावलेला होता. तर इकडे उंटसुद्धा आणला होता लहान मुलांना राऊंड वगैरे मारायसाठी. अशा पद्धतीने सगळी तयारी झाली होती. आणि इथे हॅपी होली अशी मस्त अशी रांगोळी पण काढलेली. मग मी पूजेचं ताट पण घेऊन आले होते सोबत. म्हटलं जेव्हा होळी पेटवतील तेव्हा पूजा पण करायची आणि आपल्या स्टॉलपाशी पण उभं राहायचं. मग अशा पद्धतीने माझी सगळी तयारी झाली होती. आणि बऱ्याच लेडीज तिथं खाली ऑलरेडी येऊन थांबल्या होत्या. सो माझं इथे सगळं रेडी झालं होतं, सगळं मांडून वगैरे. आणि काही म्हणजे कस्टमर्स वगैरे यायला पण चालू झालं होतं. तर स्टार्टिंगला माझ्याकडे स्टॉलला कोणीच येत नव्हतं, त्यामुळे मला फार असं वाटलं की आता कोण माझे प्रो म्हणजे आयटम जे काही बनवलेलं आहे पुडिंग वगैरे कोण घेते की नाही असं मला खूप वाटत होतं. थोडासा माझा मूड पण ऑफ झालेला. पण नंतर असं समजलं की लोकं पहिला स्पायसी फूड प्रेफर करतात आणि त्याच्यानंतर लास्टला स्वीट खातो. जसं की आपण जेवणामध्ये पहिल्यांदा स्पायसी आपलं जेवण वगैरे करतो आणि नंतर लास्टला स्वीट खातो. मग असं असेल म्हणून मी पुन्हा तिथेच थांबले, म्हटलं बघू थोड्या वेळानं काय होतंय. तर थोड्या वेळानंतर खूप चांगला रिस्पॉन्स भेटला. आणि इथं विहानचा खेळ चालू होता, कारण की विहानला पण बराच वेळ झाला आमच्यासोबत खाली घेऊन आलो होतो. सो विहान, त्याचे डॅडी, मामा वगैरे सगळे इथे खालीच होते. थोडा वेळ ते पण खेळले. विहानानंतर भूक लागली, त्याच्यासाठी राईस वगैरे बनवून ठेवून आले होते.
मग यांनी राईस वगैरे चारला विहानला आणि ते पुन्हा खाली आले होते. तर इकडे तोपर्यंत एक तासभर गेला आणि त्याच्यानंतर मग माझे जे डेझर्ट्स होते ते पण सेल व्हायला सुरुवात झाली होती. आणि इकडे होळी आणखी पेटवली नव्हती, चालू होतं, कोण कोण लोक येऊन पूजा वगैरे करत होते. त्याच्यानंतर खूप अशी अचानक गर्दी झाली, कारण की साडेसातचं टायमिंग होतं होळीचं. सो सगळे खाली आले होते, तर खूप अशी गर्दी झाली होती. आणि हळूहळू जे मी बनवलं होतं ते सेल व्हायला पण सुरुवात झाली होती. सगळं हे जवळजवळ सेल व्हायला दहा वाजले. मी बनवले होते त्याच्यातली फक्त एक प्लेट शिल्लक राहिली, बाकीचे मी तीन प्लेट्स टोटल बनवले होते, एक मोठी प्लेट आणि दोन छोटा प्लेट, असे तीन प्लेट्स बनवले होते. तर ऑलमोस्ट सगळं सेल झालं होतं आणि छान रिस्पॉन्स भेटला. तर माझ्यासोबत एका लहान मुलीनं ज्वेलरीज थोडीफार सेलला ठेवली होती. परत एका माझ्याच वयाच्या होत्या त्यांनी चायनीज भेळ ठेवली होती. सो आणखी एका मुलींनी डोनट्स वगैरे ठेवले होते आणि एका लेडीजने गुलाबजाम ठेवले होते. तर मोस्टली असे स्वीटचे आयटम होते आणि माझे पुडिंग खूप छान झालं होतं. सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी येऊन सांगितले की खूप छान झालं होतं तुमचे पुडिंग दोन्हीही. सो असा होता आजचा आमचा दिवस. इथं होळीची पण पूजा झाली, नमस्कार वगैरे केला, आम्ही वरती आलो आणि वरती आल्यावर पुन्हा जेवण वगैरे केलं. तर असा होता आजचा आमचा दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.